कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक दोन जुलै रोजी सकाळच्या सत्रात करण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजना आणि प्राणीशास्त्र विभागाच्या वतीनं या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये वारकऱ्यांचा रक्तदाब, वजन इत्यादीची तपासणी करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस बळवंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी उपप्राचार्य doctor B S Naik Navare, doctor Prashant Nalawade, doctor D M Dange, Suman Kendre, doctor Amar Kamble, doctor S G Chavan, Amol More, Avinash Koparde, Dhananjay Kadam यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. या शिबिरामध्ये या शिबिराविषयी अधिक माहिती देताना प्राणीशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अमर कांबळे म्हणाले.
कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूरच्या एन एस एस विभाग आणि प्राणीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये जे विविध ठिकाणाहून वारकरी येतात त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने जनजागृती व्हावी म्हणून हा एक छोटासा केलेला आम्ही प्रयत्न आहे. अ, या प्रयत्नाच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण हे प्रामुख्याने या ठिकाणी तपासलं जातं. त्याबरोबर त्यांचं जे ब्लड प्रेशर आहे तेही या ठिकाणी आमचे एन एस एसचे व्हॉलेंटियर या ठिकाणी चेक करतायत आणि त्याच्याबरोबर त्यांचं जे वजन आहे त्या पण गोष्टी या ठिकाणी चेक करतायत पद्धतीनं. आणि महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बळवंत सर यांच्या मार्गदर्शनानुसार हे शिबिर या ठिकाणी आम्ही अ, संपन्न करतो आहोत. धन्यवाद.
साधारण शिबिराचं नियोजन कशा पद्धतीने सुरू आहे आणि काय सुद्धा?
अ, या ठिकाणी प्रामुख्यानं वारकऱ्यांना आम्ही आमंत्रित करतोय. त्यांना आरोग्य तपासणीच्या शिबिराबरोबर चहा आणि बिस्किटाचं वाटप देखील या ठिकाणी आम्ही करतोय. आणि जर त्यांच्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर आहाराच्या माध्यमातून ते कसं वाढवावं याच्याबद्दलचा जो एक मार्गदर्शन आहे अ, ते पण या ठिकाणी त्यांना दिलं जात आहे.
किती वर्ष आहे महाविद्यालयाचं?
अ, खरं तर आम्ही अ, वारीच्या निमित्तानं पाणी वाटपाचं नियोजन दरवर्षी करतो, पण यावर्षी हा पहिलाच प्रयत्न आम्ही केलाय आणि निश्चितपणे ही परंपरा पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये देखील कायम राहील या पद्धतीनं आम्ही प्रयत्न करू.
पहिलंच वर्ष आहे. वारकऱ्यांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतो आहे काय?
अ, खरं तर वारकरी आता पंढरपूर शहरामध्ये यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जसे जसे वारकरी येत आहेत तसं आम्ही आवाहन करतोय, चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय.
साधारण शिबिर किती दिवस असणार, कारण वारी आणखी दोन ते तीन दिवसांवरती आहे.
अ, खरं तर आज आम्ही खरं तर एकाच दिवसाचं नियोजन केलंय आणि सलग पाच दिवस आमचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. त्याच्यामध्ये अ, पथनाट्याच्या मा- माध्यमातून आम्ही मार्गदर्शन करतोय, स्वच्छता शिबिर सुद्धा आम्ही महाविद्यालयाच्या वतीने घेतोय, पण आरोग्य शिबिराचा हा एक दिवसाचा कार्यक्रम आहे.